Breaking health news. सध्या सोशल मीडियावर एक फळ प्रचंड ट्रेंडिंगमध्ये आहे, नाव आहे ड्रॅगन फ्रूट. लोक म्हणतात त्याने वजन कमी होतं, स्किन ग्लो होते आणि आपली इम्युनिटी पॉवर खूप बूस्ट होते. पण सावधान, यामागे काही धक्कादायक सत्य लपलेले आहे जे तुम्हाला अजूनही माहिती नसेल. मित्रांनो, सोशल मीडियावर एक नवीन फळ चर्चेत आहे, ते म्हणजे ड्रॅगन फ्रूट. आता बघा, ड्रॅगन फ्रूट हे हेल्दी आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, चुकीच्या पद्धतीने किंवा जास्त खाल्लं तर ते फायदा नाही तर चक्क तोटा करू शकतो. होय मित्रांनो, जे सोशल मीडियावर तुम्ही बघताय की लोक ड्रॅगन फ्रूट दाखवतायत आणि ते ड्रॅगन फ्रूट लोक खूप मजेने खाताना दिसतात आपल्याला, पण यामागचे जे सत्य आहे ते ऐकून तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. होय मित्रांनो, हे जे ड्रॅगन फ्रूट आहे ते जर तुम्ही खाल्ले असाल किंवा खाणार असाल तर आत्ता सावधान झालं पाहिजे. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यावर काय होते, याने आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, यामुळे आपल्या जीवाला काय धोका होऊ शकतो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट जर तुम्ही अजून खाल्लं नसेल तर तुम्ही खूप चांगलं केलेलं आहे आणि जर खायचा विचार करत असाल किंवा खाल्लं असेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी असू शकतो. ड्रॅगन फ्रूटने खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तर तुम्ही नक्की पूर्ण बघायलाच हवा. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असेल, इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो किंवा फेसबुक असो, यावर काही शेतकरी याची शेती सुद्धा करतात आणि काही लोक तर सांगतात हे खूप हेल्दी आहे आणि काही लोक तर याबद्दल खूप मोठ्या मोठ्या गोष्टी सुद्धा करतात. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, यामागील सत्य जे आहे ते खूप रहस्यमयी आहे. तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत न स्किप करता नक्की बघा. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर बरेच रजिस्टर आहेत, बरेच जे युवा उद्योजक आहेत ते आकर्षण सुरुवात करतात. ड्रॅगन फ्रूट खूप हेल्दी आहे असं ऐकून लोक त्याला खूप खातात, ते खूप जास्त सांगतात, पण चुकीच्या पद्धतीने खाल्ले तर यामुळे खूप मोठा धोका होऊ शकतो. होय मित्रांनो, काही इन्फ्लुएन्सर्स आहेत जे प्रेक्षकांचं लक्ष खेचण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला माहिती आहे का, हे फळ जास्त खाल्लं तर शरीरावर याचे किती मोठे साईड इफेक्ट होतात. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जे लोक सोशल मीडियावरती ड्रॅगन फ्रूटचे व्हिडिओ वगैरे टाकतात, तुम्ही बघता, तुम्हाला वाटते हा फ्रूट काहीतरी युनिक आहे, याला आपण आजपर्यंत कधी बघितलं सुद्धा नाही किंवा खाल्लं तर अजिबात नाही. याने आपली जेव्हा आपण ऐकतो की इम्युनिटी स्ट्रॉंग होते, आपली जे स्किन आहे ते ग्लो करते, याने आपल्याला बरेच फायदे होते, जेव्हा वजन कमी होते, अशा गोष्टी ऐकायला मिळतात किंवा कानावर पडतात, त्यानंतर आपल्या मनातही इच्छा होते या फळाला ट्राय करण्याची किंवा खाण्याची. बघा मित्रांनो, इथूनच आपल्या आयुष्याला घोडा लागतो, हेच सर्वात मोठी चूक असते. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यावर काय होते हे माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे. सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असणार आहे फळ, प्रत्येकाला चांगलं वाटणारं, दिसायला अत्यंत सुंदर, चवीला सुद्धा चांगलं लागणारं, पण यामागे काय सत्य आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कधी ऐकलंच असेल की ड्रॅगन फ्रूट खाल्लंय का असं बरेच लोक म्हणतात. दिसायला अगदी आकर्षक फळ असतं, गुलाबी रंगाचं, वर काटेरी कवच आणि आतमध्ये पांढरा किंवा लालसर गोडसर गर असतो. पण हे खाल्ल्यावर तुमच्या शरीरात नक्की काय बदल होतात माहिती आहे का? काही लोक याला सुपर फ्रूट म्हणतात, तर काहींना ते फक्त शोभेचं फळ आहे असं म्हणतात. पण खरं सांगायचं तर हे फळ खाल्ल्यावर तुमच्या रक्तापासून ते त्वचेपर्यंत, पचनापासून ते हृदयापर्यंत जबरदस्त बदल दिसतात. तर चला मग आज बघूया आणि जाणून घेऊया काय आहे यामागचं गुपित. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर शरीरात नेमकं घडतं तरी काय ते बघूया. पण त्याआधी जाणून घ्या ड्रॅगन फ्रूट म्हणजे काय. ड्रॅगन फ्रूटला पिटाया असंही म्हणतात. मूळतः हे मेक्सिकोमध्ये आणि अमेरिकामध्ये आढळतं, पण आज ते भारतात सुद्धा, व्हिएतनाम, थायलंड अशा ठिकाणी सुद्धा लागवड केली जात आहे. बाहेरून गुलाबी लालसर काटेरी दिसतं, पण आतमध्ये पांढरसर किंवा लालसर गर असतो, त्यात काळे काळे बारीक बिया असतात. होय मित्रांनो, आता बघूया यामुळे आपल्या शरीरात काय बदल होतात आणि इथूनच सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ सुरू होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ इथून अजिबात सोडू नका. प्रत्येक घटक तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यानंतर तुमच्या शरीराला कोणकोणते धोके होऊ शकतात, तुमच्या शरीराला याने खरंच फायदा होते का, तुमचं वजन खरंच कमी होते का, स्किनवरती ग्लो येतो का आणि याने आपली इम्युनिटी सुद्धा स्ट्रॉंग होते का, की याचा काही उलट परिणाम होतो, यामुळे आपल्या शरीराला काही धोका आहे का, जर धोका असेल तर त्यापासून कसं वाचाल आणि जर ते तुम्ही आधी खाल्लं असेल तर आता तुम्ही काय उपाय कराल. प्रत्येक गोष्ट मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की राहा. मित्रांनो बघा, जे ड्रॅगन फ्रूट आहे जे गुलाबी कलरचं दिसते हे बऱ्याच लोकांना खाल्लेलं आहे आणि बरेच लोकांना खाल्ल्याचा विच खाण्याचा विचार सुद्धा करतात. आपल्या महाराष्ट्रात आणि भारतात मार्केटमध्ये नवीन नवीन विकण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. पण याबद्दल तुम्हाला एक रहस्य हे गुपित माहिती नसेल. ड्रॅगन फ्रूट फ्रूटबद्दल ही गोष्ट खूप कमी जणांना माहिती आहे. महाराष्ट्रातील नव्याण्णव टक्के लोकांना तर ही गोष्ट माहितीच नाही आहे. काही लोकांनी तर ड्रॅगन फ्रूट खाल्लेले सुद्धा आहे आणि काहींनी खाल्लेले नाही. जे खायचा विचार करत आहे त्यांनी आत्ताच थांबा, सावधान व्हा आणि हा व्हिडिओ बघा. बघा, हे ड्रॅगन फ्रूट खाल्ल्याने आपल्या शरीरात काही बदल होतात. ड्रॅगन फ्रूटमधील व्हिटॅमिन सी आणि अँटीबायोटिक्स तुमचं इम्युनिटी सिस्टम मजबूत करतात. तुमची सर्दी, खोकला, इन्फेक्शन लहानपणापासून जे तुम्ही सहन करताय असे लहान सहान आजार पटकन दुरुस्त होतात. यामुळे भरपूर फायबर यात आहे, त्यामुळे आपलं पोट नेहमी साफ राहतं, आपलं जे बद्धकोष्ठता ते आहे ते कमी होतं, जेवण चांगलं पचतं आणि आपली ॲसिडिटी सुद्धा कमी होते. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटमधील आयरन आणि अँटीऑक्सिडंट रक्तातील विषारी घटक बाहेर काढतात, हिमोग्लोबिन वाढायला सुद्धा मदत करतात. हे कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असलेलं फळ आहे. पोट लवकर भरण्यासारखं वाटतं आणि जास्त खाण्याची सवय सुद्धा कमी होते, त्यामुळे वजन कमी होण्यास याचा खूप मोठा मदत मिळते. हे बघा, अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी त्वचेला आतून पोषण देतात, चेहऱ्यावर ग्लो वाढतात, पिंपल्स कमी होतात आणि त्वचा निरोगी राहते. यामुळे आपल्या त्वचेवर सुद्धा तेज येतं. सोबत यातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे एल डी एल कमी करतात आणि आपलं जे कोलेस्ट्रॉल आहे एच डी एल वाढवतात. त्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका अत्यंत कमी होतो. मित्रांनो, यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम हाडांना सुद्धा मिळण्यासाठी खूप चांगलं असतं. यामुळे व्यायाम करणाऱ्या लोकांसाठी हे फळ खूप फायदेशीर ठरू शकतं. सोबत यातील जे पोषक घटक आहेत ते स्मरणशक्ती सुधारतात, एकाग्रता वाढवतात. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे फळ एका वरदानापेक्षा कमी नाही. पण काही याचे साईड इफेक्ट सुद्धा आहेत. जसं जास्त खाल्लं तर जास्त प्रमाणात खाल्ल्यास पोट बिघडू शकतं. डायबेटीस असलेल्या लोकांना डॉक्टरच्या सल्ल्यानेच खावे.
चुकून सुद्धा स्वतःच्या मर्जीने खाऊ नये. काही लोकांना याची ॲलर्जी सुद्धा होऊ शकते. ड्रॅगन फ्रूट हे कसं खाल्लं तर फायदेशीर आहे ते बघा. सकाळी उपाशी पोटी किंवा नाश्त्यात खाल्लं तर उत्तम असते. फळ सलाड, ज्यूस किंवा स्मूदी दहीसोबत खाऊ शकता. आठवड्यात तीन ते चार वेळा खाल्लं तर चांगला परिणाम दिसतात. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट दिसायला सुंदर नाही तर तुमच्या शरीरासाठी सुद्धा खजिना आहे. हे खूप चांगलं फळ आहे, पण याबद्दल मार्केटमध्ये काही लोक खूप अफवा पसरत आहेत आणि हे फळ इतकं चांगलं आहे की यामुळे तुमच्या शरीराला अनेक फायदे होऊ शकतात. कमी किमतीत येणारं आणि शरीराला जास्त चांगले परिणाम देणारा हा फळ आहे, त्यामुळे तुम्ही हे खाऊ शकता. पण याला कसं कापायचं हे बऱ्याच लोकांना माहिती नाही, त्यामुळे ते पद्धत सुद्धा आजच्याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता हे ड्रॅगन फ्रूट कशा प्रकारे कापलं जातं याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणारच आहे, पण त्याआधी अजून सा-, आधीच सांगून देतोय की हा व्हिडिओ तुम्हाला घाबरण्यासाठी किंवा भीती किंवा अफवा पसरवण्यासाठी अजिबात नव्हता. तुम्हाला याबद्दलचे फायदे आणि तोटे सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो बघा, आता ड्रॅगन फ्रूट कापण्याची जी पद्धत आहे ते बघा. सगळ्यात पहिले जे आपल्याला एखादं फळ निवडावं लागतं, बाहेरून गुलाबी लालसर रंगाचं आणि थोडं मऊसर असलेलं फळ घ्या. खूप कडक असेल तर अजून पिकलं नसतं. त्यानंतर त्याला धुवा. कापण्याआधी स्वच्छ पाण्याने धुवा, कारण त्यावर जे काटेरी पान असतात. दोन्ही टोकं कापा. सुरुवातीला ड्रॅगन फ्रूटची दोन्ही बाजू कापा. स्टेमचा भाग आणि शेवटचा भाग थोडा कापून टाका. त्यानंतर मध्यातून कापा. फळाच्या लांबी आणि रुंदीनुसार बघा आणि आतमध्ये जो पांढरा किंवा लालसर गर दिसतो आणि काळा बिया दिसतील तिथून मधातून कापा. नंतर गर वेगळा करा. दोन पद्धती आहेत त्याला वेगळ्या करण्याची. साल काढून घ्या. संत्र्यासारखं साल सोलून बाहेर काढता येतं किंवा चमच्याने खा किंवा त्याला सरळ चमच्याने सुद्धा खाऊ शकता. त्यानंतर त्याचे लहान तुकडे सुद्धा करू शकता. गर बाहेर काढून चौकाने किंवा चाकूने तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. फळ सलाड ज्यूस बनवण्यासाठी अत्यंत उपयोगी उपयोगी ठरू शकते. या प्रकारे त्याला कटिंग करू शकता. पण लक्षात ठेवा, साल हे पिंक कवच खायची नाही, फक्त आज जो पांढरा लाल गर असतो तोच खायचा. सुरी म्हणजे जो चाकू असतो थोडी तीक्ष्ण वापरा, कारण हे कवच जे असतं ते थोडंसं जाड असतं, त्यामुळे सहजासहजी जर तुमच्या चाकूला धार वगैरे आणि वगैरे नसेल तर कापण्यासाठी तुम्हाला खूप अडचण जाऊ शकते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.